नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बांधवांसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून महसूल व वन विभागाच्या माध्यमातून तेवीस सप्टेंबरचा शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहत आहोत. आजचाच हा शासन निर्णय आहे. कशा संदर्भात आहे तर राज्यातील जे शेतकरी बांधव आहेत यांच्या खात्यामध्ये आता लवकरच पैसे जे आहेत ते जमा करण्यात येणार आहेत शासनाकडून. राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसान नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासंदर्भात म्हणजेच या ठिकाणी पहा अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाकडून मंजूर झालेली आहे आणि ही रक्कम आता खात्यामध्ये जमा होणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे येणार आहेत सर्व माहिती जी आरमध्ये दिलेली आहे. फक्त व्हिडिओ का करा कं कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. सोबतच चॅनलवरती नवीन आला असाल तर पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून वेगवेगळ्या योजनांची माहिती तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून पाहण्यास मिळेल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा या ठिकाणी थेट आपण शासन निर्णय पाहूया. तर जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांशी शेती पिकांच्या नुकसान नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये या ठिकाणी पाहू शकता किती रुपये मंजूर झालेले आहेत आहेत तर एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लक्ष पंचवीस हजार फक्त एवढी जी निधी आहे तो शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुम्ही या जिल्ह्यातील शेतकरी असाल तर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे वाटप होणार आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यासाठी हा निधी मंजूर झालेला आहे पुढे माहिती आहे. तर या शासन निर्णयामधील आपण फक्त महत्त्वाची माहिती पाहत आहोत. तर या जिल्ह्यांमध्ये पाहू शकता विभागनुसार या ठिकाणी जिल्ह्यांची नावं दिलेली आहेत. तर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा जिल्ह्यांतर्गत निधी जो आहे तो वाटप होणार आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांची संख्या, बाधित क्षेत्र, हेक्टरी प्रमाण आणि त्यांच्यासाठी असणारा मंजूर निधी यांचा सविस्तर तपशील या ठिकाणी या आराखड्यामध्ये तुम्हाला पाहण्यास मिळत आहे. त्यानंतर पुढे अमरावती विभागांतर्गत निधीचं वाटप करण्यात येणार आहे. वाशिम, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांतर्गत, त्याचबरोबर नागपूर विभागांतर्गत ही रक्कम मंजूर झालेली आहे. गडचिरोली गडचिरोली जिल्ह्यांतर्गत जे शेतकरी लाभार्थी पात्र आहेत त्यांची संख्या, त्याचबरोबर हेक्टरी बाधित क्षेत्र आणि त्यांच्यासाठी मंजूर असणारा निधी यांची देखील संख्या दिलेली आहे. पुढे गडचिरोली, वर्धा, नागपूर, त्याचबरोबर संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर विभागांतर्गत लातूर, धाराशिव या जिल्ह्यांतर्गतही इथं माहिती जो निधी आहे तो देण्यात येणार आहे. नाशिक विभागांतर्गत पाहू शकता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर इत्यादी जिल्ह्यांमध्ये हे पैसे जे आहेत ते वाटप करण्यात येणार आहेत. ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत जी नुकसान भरपाई अतिवृष्टी मुळे जी नुकसान झालेलं आहे त्यांची भरपाई शासनाच्या माध्यमातून करण्यासाठी जो निधी आहे तो मंजूर झालेला आहे तेवीस सप्टेंबरचा आणि हा शासन निर्णय आहे. आता निधी मंजूर झालेला आहे, लवकरच हे वाटप जे आहे ते सुरू होईल. डी बी टीद्वारे हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. पहा, इथं पाहू शकता शासन निर्णयानुसारच यामध्ये माहिती दिलेली आहे की जे शेतकरी पात्र लाभार्थी जे शेतकरी आहेत त्यांना डी बी टी पोर्टलच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या थेट बँक खात्यात निधी वितरित करण्यात येणार आहे. सोबतच्या प्रपत्रामधील सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करायची आहे. तर ही शासनासाठीची पुढची सूचना आहे. तर आपल्यासाठी काय म्हणजे फक्त महत्त्वाचं आहे की शासनाकडून निधी मंजूर झालेला आहे आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये या या शासन निर्णयामध्ये ज्या ज्या जिल्ह्यांचा उल्लेख आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं या यादीमध्ये नाव असणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे वाटप करण्यात येणार आहेत अतिवृष्टी नुकसान भरपाईचे. आता निधी आलेला आहे, लवकरच हे वाटप सुरू होईल. पहा, दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर हे पैसे खात्यामध्ये जमा होतील.